नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
सांगलीत मलाबार गोल्ड अँड डायमंड या भव्य दिव्य दालनाचा शुभारंभ ढोल ताशाच्या गजरात आणि मोठ्या जल्लोषात करण्यात आला. खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभहस्ते फीत कापून आणि मलाबार समूहाचे अध्यक्ष एम पी अहमद यांच्या दूरचित्र माध्यमातून उपस्थितीत या नवीन शोरूमचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, पूजा पाटील, सावकार शिराळे, शाखा प्रमुख Ashish Mahagaonkar, west zone marketing manager Rishikesh Pawar, शाखेच्या व्यवस्थापक शीतल डुबल आदी उपस्थित होते. त्यामुळे आता सांगलीकर ग्राहकांना देश विदेशातील नवनवीन design, mine diamond jewellery, era uncut diamond, heritage jewellery, इतर दागिन्यांची खरेदी करता येणार आहे. तसेच या शोरूममध्ये सोने, हिरे, पोलकी, रत्न आणि प्लॅटिनियम दागिन्यांची विस्तृत श्रेणी ग्राहकांना निवडीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. याप्रसंगी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले की, या जगप्रसिद्ध ब्रँडमुळे सांगलीच्या इकॉनॉमीमध्ये चांगली भर पडणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात खरेदीचा आनंद लुटावा, जेणेकरून पुढील एक वर्षात म्हणजेच पहिल्या वर्धापन दिनापर्यंत सांगलीचे हे दालन सर्वाधिक व्यवसाय करेल आणि देश विदेशातील सर्व शोरूमचे रेकॉर्ड तोडेल, असा विश्वासही खासदार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला.
सांगलीच्या इकॉनॉमीला चांगली भर पडेल असं एक काम ते ह्या माध्यमातून करतात. शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व ग्राहकांना विनंती करतो की ह्या नवीन संधीचा तुम्ही फायदा करावा. आपल्या दागिन्यांच्या खरेदीसाठी तुम्ही मलाबार गोल्डला निवडावं. चांगल्या ठिकाणी त्यांनी शोरूम सुरू केलेला आहे. चांगल्या मनाची लोक ह्या ठिकाणी विश्वासानं काम करणारे लोक आहेत. त्यांच्या ह्या ब्रँडला देशभरात, देशाबाहेर सुद्धा एक विश्वासाने लोक पाहतात, कारण सोनं विकणं म्हणजे एक विश्वासाचं काम आहे.
आणि लाखो करोडो लोकांचा विश्वास त्यांनी एवढ्या वर्षाच्या सेवेतनं संपादन केलेला आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचे खास करून आभार मानतो की सांगलीला त्यांनी निवडलं आणि सांगलीत एवढं मोठं शोरूम दिलं. मला विश्वास वाटतो की एका वर्षानंतर ज्यावेळी आपण या शोरूमच्या एक वर्षाची अॅनिव्हर्सरी साजरी करू, त्यावेळी तुमच्या देश आणि विदेशातल्या सगळ्या सेलचे रेकॉर्ड हे हे शोरूम तुमचं तोडेल, अशी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि.
एम पी अहमद म्हणाले की, सांगलीमध्ये आमचे नवीन विक्री दालन सुरू करून महाराष्ट्रात आमचा ठसा वाढवताना आम्हाला आनंद होत आहे. नवीन दालनाचे हे अनावरण केवळ या प्रदेशातील आमची उपस्थिती मजबूत करत नाही, तर जागतिक दर्जाच्या दागिन्यांच्या खरेदीचा अनुभव ग्राहकांच्या व्यापक वर्गाला प्रदान करण्याच्या आमच्या वचनबद्धतेची पुष्टी करणारे आहे. मलाबार गोल्ड डायमंडच्या दालनातील देश-विदेशी डिझाईन्स ग्राहकांच्या पसंतीस पडत आहेत. त्यामुळे पहिल्याच दिवशी या दालनामध्ये ग्राहकांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. भविष्यात हे दालन ग्राहकांच्या पसंतीचे केंद्र बनेल, असा भरोसा सांगली शाखा प्रमुख आशिष महागावकर यांनी व्यक्त केला. यावेळी गोल्ड अँड डायमंड खरेदी करणाऱ्या पहिल्या ग्राहकांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन सोहळ्यात सर्व क्षेत्रातील मान्यवर, ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, मी आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड showroom Sangli शाखेचा मी शाखा प्रमुख आहे. आज आपलं माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे आणि अ, श- मलाबार सांगली शोरूम आता ग्राहकांसाठी सुरू सुरू झालेला आहे. तरी मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी आता खरेदीचा आनंद इथं घ्यावा. मलाबार गोल्ड अँड डायमंड सध्या सव्वीसावं शोरूम सांगली शाखेमध्ये सांग- सांगली शाखेच्या निमित्त सुरू झालेला आहे आणि देशामध्ये टोटल दोनशे ऐंशी शोरूम आहेत. टोटल तेरा देशामध्ये हे मलाबार गोल्ड अँड डायमंड्स कार्यरत आहे आणि एकूण तीनशे साठ पेक्षा जास्त दालनं सुरू आहेत. तरी मलाबार गोल्ड अँड डायमंड्स खरेदी करताना ग्राहकांना अं, ग्राहक दागिना खरेदी केल्यानंतर ग्राहकांना अॅन्युअल मेंटेनन्स हा फ्री करून देण्यात येणार आहे आणि एक वर्षाचा इन्शुरन्स सुद्धा मोफत देण्यात येणार आहे. ग्राहकांचं जुनं सोनं जर ग्राह- ग्राहक इथे एक्सचेंजसाठी आणत असतील तर विनाघट शंभर टक्के एक्सचेंजची सुद्धा सोय इथं ग्राहकांसाठी केलेली आहे. आपल्याकडे गोल्ड, डायमंड, त्यासोबत आपल्याकडे राशी रत्नाचा जो ब्रँड आहे प्रिशिया म्हणून जो आहे आणि त्यासोबतच आपल्याकडे अनकट डायमंड, पोलकी चे दागिने सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यासोबत जे युवा वर्ग आहे, युवा ज्या अ, तरुण मुली आहेत, त्यांच्यासाठी लाईट वेटचं सुंदर कलेक्शन सुद्धा आपण इथं सुरू केलेलं आहे. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं येऊन मलाबार शोरूमचा सर्व्हिस एक्सपिरियन्स इथं घ्यावा आणि मला नक्कीच विश्वास आहे की ग्राहकांच्या प- पसंतीस हे मलाबार दालन सांगलीमध्ये हे पडेल. तरी ध- धन्यवाद.
होत नाही तोपर्यंत आपण कार्यक्रम पूर्ण झाला असं म्हणू शकत. एस चव्हाण यांचा सत्कार करण्यासाठी आशिष सरांना विनंती करते. मलाबार गोल्ड अँड डायमंड यांचा आपण.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.